नमस्कार मंडळी, स्वागत आहे Samindra goat farmच्या यूट्यूब चॅनलवर. तर आता चरायला जायची बरं काय अलेक्सा, आणि नुसतं बेचैन होती. चरायला जायच्या आधी सारखी चक्रा मारती आणि फिरती फिरती. आता दादा नेऊन बांधल तिलाही बघा, इथं दावा आणून ठेवलेला आहे आणि घेऊन जाणार आहे. तर ते बघा अशी अशी सारखी फिरती. हिचा अर्थ असा आहे की तिला आता चरायला सोडायचं आहे, सोडलंच पाहिजे, तिला जायचंय चरायला, असं असतंय बरं का हिचं. म्हणजे आता ह्या पंधरा वीस दिवस झालं घेऊन, तर त्या दिवशीपासून एवढं ओळखू आलंय बघा की आता तिला चरायला जायचं असलं की चक्रा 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 मारती नुसती. आणि एकदा चरून आली की मग शांत उभारती. तर दादा तिथं चरायला भरपूर झालंय. आपण पहिलं बांधावर चारत होतो बघा, त्या बांधावर तुम्हाला आठवत असेल, त्या बांधावर नेऊन जरा लांबणीची बांधायची. तिला बायांची सवय नाही बहुतेक, मला जवळ आली की मारायल्यासारखं करायला लागली. आपली पहिली जी म्हैस होती ना, तर ती नव्हती एवढी म्हणजे येऊ द्यायची जवळ आणि मला हे करू द्यायची, पण पारोराणी जवळ येऊ द्यायची, घेऊन जाऊ द्यायची, पण ही काय हात लावू देईना मला, जवळ पण येऊ देईना. म्हणून दादाला सगळं करावं लागायला आता. आणि दादा त्या बांधावर बांधणार आहे बरं का. तर आपले सबस्क्रायबर आहेत, तर त्यांनी विचारलेले की कसं म्हणजे किती बाय कितीचं आहे आपलं हे शेड. तर ही सुद्धा काढावं लागणार आहे, आंब्याच्या पुढं जाणार असल्यामुळे. ही आंब्याची लाईन बघा आपली किती दृष्ट लागण्यासारखी आहे, आणि ही लाईन प्लस ही ही सगळं जाणार आहे. तर पुन्हा पुन्हा होईल ही पण नवीन आलेल्यासाठी. नंतर ही जी जाळी आहे का ही पण काढून टाकावी लागणार आहे आपल्याला. तर असं असते बरं का, एखाद्या दुःखासाठी आपण आधी खूप रडतो, पण पुन्हा त्याच्याच त्याचंच हसू येते. ह्याचा अनुभव मला आधी पण भरपूर वेळेला आलेला आहे बरं का, की एखाद्या गोष्टीसाठी आपल्याला वाईट वाटते, पण पुन्हा काही दिवसांना त्याच गोष्टीचं हसू पण येते. तर सगळ्या पाळ्या झालेल्या आहेत बरं का बघा. तर तुम्हाला दाखवते कसं केलंय ती. ही सोळा फुटी पत्रे आहेत वरचे, तर मध्ये मध्ये चौदा फुटी निवारा झालेला आहे. आणि आपले पत्र पुरले नाहीत, मी तुम्हाला सांगितलं, तिथलं काढावं लागलं आपल्याला, पुन्हा पुन्हा होत नाही म्हणून. आणि ही मधून पत्र असे हे करून घेतले लाव मारून तिथले काढून. आणि गुळी गोळी कुठं टाकायचं म्हणून आणि हे बघा इथं टाकलंय गुळी. आणि ही तुम्हाला ही विशेष दाखवते स्पेशल, असं असं विचार करूनच केलेलं होतं ते शेड. तिचं पण जास्त दुःख येईल होतं मला. ही माळा केल्यासारखं केलं म्हणजे सगळं सामान असं वर राहावं. म्हणजे आता ह्याच्यात ठेवली आपण पेंड, पेंड आणलेली. आणि मिस्टरला जुने गाणे ऐकायची लय आवड आहे, तर हे बघा सकाळी सकाळी भक्तिगीतं वगैरे लावून ठेवते, तर ऐकत ऐकत काम असते त्यांचं. आणि पेंड असं भरलेलं आहे, म्हशीला इकडं बांधायला केले, जेणेकरून खाल्लेलं तिच्या म्हणजे खाताना तिच्यात पाणी पडू नये असं मध्ये. तर अशी दावण केलेली आहे म्हशीसाठी. आणि असं अजून एक पत्तर बघायचं, जुनं पानं कुणाचं तरी इथं घ्यायचं मारून. तर ही बघा अठ्ठावीस चौदा रुंदी आणि लांबी अठ्ठावीस असं निवारा झालेला आहे आपला. तर इथं ब मारायला पत्र नाहीत. एक वेळ अशी होती की मुंगीसुद्धा मध्ये यायचं काम नव्हतं, मुंगी म्हणता येणार नाही समजा, पण अशी काही वस्तू मोठी मध्ये येईल असं नव्हतं. पण आता असं मोकळंच झालं आहे सगळं आणि चांगलं शेड आपल्याला द्यावं लागलं आहे. तर त्यांनी ती त्यांचं गुळी भरून ठेवलं आहे, त्याच्यात गुळ्याला निवारा केला आहे. आणि ह्या ही आता ही एकदम रोडवरच आलं आहे त्यांचं, तिथून रोड जाते. तर ही काय करणार, तार काढून पलीकडच्या साईडला लावणारे, जेणेकरून त्यांच्या शेतातच ती उघडल. म्हणजे ही तर तर ते बघ तुमच्या लक्षात आहे की असलच की ती कोंबड्यासाठी वेगळं केलेलं, शेळीचे पिल्ले ठेवण्यासाठी वेगळं केलेलं, असा विचार करून केलेलं. तर लाईट फिटिंग पण करून घेतलेली बरं का आपण, तिथलंच निघाली होती सगळी लाईट फिटिंगचं. तर लाईट फिटिंग पण करून घेतली, कारण पत्रात कधी कधी ही वर पडते, काय म्हणते करंट उतरते. तर तुम्हाला सांगते, तिथून अशी घेतलेलं होतं लाईट अशी, तर ती वायर तुटलं होतं, त्याचा वेगळाच खर्च आला आम्हाला डबल पुन्हा ती हे बघा असं घेतलेलं आहे, दिसतंय का तुम्हाला? इकडच्या साईडकडून आपल्याला ही वायर घ्यावं लागले, तर त्याचा वेगळा खर्च झाला बरं का. म्हणजे असं की एकामागे एक एकामागे एक काही ना काही असतंय, तर असे खर्च वाढते. झालं झालं, आणतोस का जाऊ? धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. तिथली जाळी निघाली की आपण इथं जाळी मारून घेणार आहोत. बघू मग पुढं काय करता येईल. सध्या तर काही नाही बघा, शेळ्या बेळ्या करणं चाललं, पण तीस रुपये मग दादा. तर धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. हां थांबते.